सांगली जिल्हा पोलीस परेड ग्राउंडवर एकोणतीस मार्चपासून अठ्ठ्याण्णव जागांसाठीच्या पोलीस भरतीला उत्साहात प्रारंभ झाला आहे. सांगली जिल्हा पोलीस परेड ग्राउंडवर अठ्ठ्याण्णव जागांसाठीच्या पोलीस भरतीला अतिशय पारदर्शकपणे पहाटेपासून सुरुवात झाली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख सुनील फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गृहोपाधीक्षक रावसाहेब सरदेसाई, एल सी बी प्रमुख विश्वनाथ घनवट, आर्थिक गुन्हा अन्वेषणचे बाळकृष्ण कदम, पोलीस निरीक्षक मोहिते यांच्या आणि बारा व्हिडिओ शूटिंग कॅमेऱ्यांच्या देखरेखीखाली भरती प्रक्रिया यशस्वीपणे सुरू झाली आहे. कागद तपासणीपासून ते सर्व शारीरिक चाचणी परीक्षा, क्रीडा प्रकार आदींच्या सर्व चाचणी परीक्षा सुरू आहेत. जिल्हा पोलीस प्रमुख सुनील फुलारी सर्वत्र लक्ष ठेवून असून सी I D, लाचलुचपत विभागाचे अधिकारी देखील सर्व भरती प्रक्रियेवर बारीक लक्ष ठेवून आहेत. सदर भरतीमध्ये दररोज एक हजार विद्यार्थी घेतले जाणार असून साधारण अकरा दिवस भरती प्रक्रिया सुरू राहील असं दिसून येते. सर्वत्र कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
आजपासून सांगली जिल्हा पोलीस दलाच्या पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. सकाळी सहा वाजता ही प्रक्रिया सुरू होणार आहे दररोज. यामध्ये हजार उमेदवार दररोज बोलावण्यात आलेले आहेत. त्यांची प्रथमतः प्रमाणपत्र आणि दस्तावेज पडताळणी होते. त्यानंतर उंची आणि छातीचे मोजमाप होते. त्या त्यामध्ये जे पात्र असतात त्या उमेदवारांना शारीरिक चाचणीसाठी मैदानावर बोलवण्यात येते. ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे सुरू आहे. उमेदवारांचे जे गुण आहेत त्यांना त्याचवेळी सांगितल्या जातात आणि सगळ्यांचे गुण सगळ्यांनाच माहिती पडतात. काही शंका असल्यास उपलब्ध अधिकारी त्यांचे निरसन केल्या जाते आणि अशा प्रकारे दिवस अखेर ही प्रक्रिया पूर्ण केल्या जात आहे. उमेदवारांसाठी आवश्यक सोयीसुविधा देण्यात आलेल्या आहेत. माझे आवाहन आहे की ज्यांना काही शंका असतील किंवा तक्रारी असतील अशा उमेदवारांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि त्वरित मैदानावरील वरिष्ठ अधिकाऱ्यांना संपर्क साधावा. जय हिंद.